नमस्कार, हवामान अंदाजे यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा स्वागत करतो. राज्यातील बऱ्याच भागात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यातली त्यात बीड जिल्ह्यातील बऱ्याच भागात जोरदार पाऊस झालेला आहे, तरी काही भाग सुटलेले आहेत व अजून पावसाचा जोर वाढणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातील कशी परिस्थिती राहील ती अपडेट घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता पाहायला गेलं तर पुढील एक ते दोन तासात चौसाळाकडे पावसाचं आगमन होईल. तसेच जामखेडच्या बऱ्याच भागात जोरदार हजेरी लागेल. तसेच जामखेडच्या उत्तरेकडील भागात चांगला पाऊस देखील झालेला आहे. बीड, कडा, राळेगाव, अहिल्यादेवीनगर, पाथर्डीच्या भागात देखील मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. बीड जिल्हा, बीड तालुका मेन सिटी जे आहे या ठिकाणी देखील खूप पाऊस होणार आहे. पालीचा भाग असेल मुसळधार पाऊस झालेला आहे. अजून तीव्रता रात्री उशिरापर्यंत वाढू शकते. तसेच वडवणी, तेलगावचा भाग असेल या ठिकाणी देखील पावसाला सुरुवात होणार आहे. पुढील काही तासातच पावसाचं आगमन होईल. तसेच धाराशिव जिल्ह्यात बऱ्याच भागात पाऊस झालेला आहे, तरी पुढील एक ते दोन तासात पावसाची तीव्रता वाढून बऱ्याच भागात जोरदार पाऊस राहील. त्यातली त्यात जो परांड्याचा भाग आहे या ठिकाणी पाऊस जरी झालेला असला तरी अजून तीव्रता वाढू शकते, हे देखील लक्षात घ्या. खामगाव, भरडा, कोंडा, पेठचा भाग असेल या ठिकाणी, लातूरकडे देखील पाऊस होणार आहे. अहमदपूर या ठिकाणी नवीन क्षेत्र तयार झालेले आहे, याचा देखील प्रभाव पावसाचा मोठ्या प्रमाणात राहील. गंगाखेडच्या भागाकडे देखील पाऊस होणार आहे. नांदेडकडे देखील पावसाची आगेकूच असेल तर विदर्भाच्या उत्तरेकडील भागामध्ये पाऊस चांगला जोरदार बरसणार आहे असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. तसेच पुढे पाहू शकता इकडे अहिल्यादेवीनगर, पुणेकडे देखील पाऊस राहील. पुण्याच्या बऱ्याच भागामध्ये उघडीप जरी आत्ता असली तरी तुरळक ठिकाणी रात्री पावसाची आगेकूच राहणार आहे. साताऱ्याकडे देखील पाऊस राहील. कराड, सांगली, कोल्हापूर रिमझिम ते काही ठिकाणी जोरदार सरी होतील. जतच्या उत्तरेकडील देखील भागात पावसाचं आगमन होईल. पंढरपूर तालुक्यामध्ये जोरदार पाऊस होणार आहे, काही ठिकाणी झालेला आहे. सांगोला, पिलवचा भाग असेल मुसळधार पाऊस कोसळलेला आहे, अजून तीव्रता वाढणार आहे. आता पुढील जिल्हे जी राहिलेले आहेत त्या जिल्ह्याबाबत देखील अपडेट घेऊन येत आहोत, त्यासाठी सबस्क्राईब करा. थोड्याच वेळामध्ये या चॅनलवरती व्हिडिओ देखील पाहायला मिळेल. रोजची रोज अपडेट पाहायला देखील मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.